नमस्कार. साहित्यकेसरी करंडक स्पर्धा 2024-25 या स्पर्धेकरता मी माझी रचना सादर करीत आहे. मुलांच्या मायेला पारख्या झालेल्या बापाची म्हणजेच दमलेल्या बापाची कहाणी. कवितेचं शीर्षक आहे दमलेल्या बाबाची कहाणी. आयुष्याच्या संध्याकाळी एक याचक बसला होता समुद्रकिनारी. आयुष्याच्या संध्याकाळी एक याचक बसला होता समुद्रकिनारी. पाण्यात खडा टाकताच उठल्या सळसळत्या लाटा. पाण्यात खडा टाकताच उठल्या सळसळत्या लाटा आणि त्याच लाटांमध्ये तो शोधू लागला आयुष्यभरातील त्याच्या सरलेल्या वाटा, आयुष्यभरातील त्याच्या सरलेल्या वाटा. तो जुन्या स्मृतींना उजाळा देऊ लागला. तो जुन्या स्मृतींना उजाळा देऊ लागला. सरत्या क्षणांना तो कवेत घेऊ लागला. आयुष्याच्या संध्याकाळी सावलीने देखील साथ सोडली. आयुष्याच्या संध्याकाळी सावलीने देखील साथ सोडली. ताकद नाही राहिली म्हणून आपल्यांनीच नाती तोडली, म्हणून आपल्यांनीच नाती तोडली. आयुष्यभर सोबत केली ज्यांची, अरे तेच सोडून गेले. आयुष्यभर सोबत केली ज्यांची, अरे तेच सोडून गेले. घामाच्या रक्तानं जपलं होतं घरपण, तेच मोडून गेले. ज्यांच्या भविष्यासाठी तो आयुष्यभर झिजला, ज्यांच्या भविष्यासाठी जो आयुष्यभर झिजला, वेळ आली तर घामाने नव्हे रक्ताने भिजला. आज त्याच्यावरच वेळ आली आहे असे म्हणण्याची, अरे कुणी घर देता का मजला, अरे कुणी घर देता का मजला. संकटाला वादळाला सामोरं जाऊन धीराने जगला. संकटाला वादळाला सामोरं जाऊन धीराने जगला. पण आपल्यांनी साथ सोडली तर तो धीरही खचला. पण आपल्यांनी साथ सोडली तर तो धीरही खचला. मायेचा पाऊस येणार, मायेचा पाऊस येणार म्हणून हा मोर आयुष्यभर नाचला. पण आभाळ भरून देखील मायेचा पाऊस कधी पडलाच नाही. पण आभाळ भरून देखील मायेचा पाऊस कधी पडलाच नाही. याचकाच्या स्वप्नातील नात्यांचा राजमहल कधी घडलाच नाही. याचकाच्या लेकरांनी गाठल्या यशाच्या पायऱ्या. याचकाच्या लेकरांनी गाठल्या यशाच्या पायऱ्या, पण पहिली पायरी ज्याचं बोट धरून चढली तो मात्र उपेक्षितच राहिला. आयुष्यभर दोन मायेच्या शब्दांसाठी तो अपेक्षितच राहिला. अजूनही त्याला आशेचा किरण दिसतो आहे. अजूनही त्याला आशेचा किरण दिसतो आहे. लेकरांच्या वाटेकडे डोळे लावून बसतो आहे. वाटतं कधीतरी येतील, बाबा म्हणून हाक मारतील. वाटतं कधीतरी येतील, बाबा म्हणून हाक मारतील. जमिनीकडे झुकलेला तोल हात देऊन सावरतील. पण मित्रांनो, हा क्षण कधी आलाच नाही. पण मित्रांनो, हा क्षण कधी आलाच नाही. बाबांसाठी त्यांना वेळ कधी मिळालाच नाही. अचानक एक उसळती लाट त्याच्यावर हसू लागली. अचानक एक उसळती लाट त्याच्यावर हसू लागली. आयुष्याची शेवटची वाट त्याला त्यात दिसू लागली. त्याचा सगळा जीव त्याच्या लेकरात अडला होता. त्याचा सगळा जीव त्याच्या लेकरात अडला होता. लेकरांच्या आठवणीत तो इतका बुडला होता. सगळा जीव त्याच्या लेकरात अडला होता. लेकरांच्या आठवणीत तो इतका बुडला होता की त्याला समजले देखील नाही आत्म्याने त्याचा देह कधी सोडला होता, की आत्म्याने त्याचा देह कधी सोडला होता. अरे ज्यांच्यासाठी आयुष्याच्या संध्याकाळी हा वटवृक्ष बहरला, अरे ज्यांच्यासाठी आयुष्याच्या संध्याकाळी हा वटवृक्ष बहरला, पण त्यांच्या न येण्याने आयुष्याच्या सारीपटावरील डाव मात्र तो कायमचाच हरला, तो कायमचाच हरला, तो कायमचाच हरला. धन्यवाद.